या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कुणी अपघातानं, कुणी जन्मजात अपंग, तरीही या प्रत्येकाची जिद्द अफाट. कुणीतरी लढ म्हटलं आणि त्यांनी लढायला सुरुवात केली. आलेल्या प्रत्येक संकटास भिडायला सुरुवात केली. पावलोपावली टोचणी असतानाही हे दिव्यांग मनानं अभंग राहिले. अगदी शिखरावर पोचले आणि जमिनीवरच्या प्रतिकूल परिस्थितीशी झगडून धडपडणाऱ्या विद्यार्थ्यांचा आधार होण्याची मनीषा बाळगली आणि कोरगावकर हायस्कूलच्या धडधाकट तरीही परिस्थितीशी झुंजत मैदानावर पळणाऱ्या इयत्ता सहावीतील कार्तिक चौगले आणि आयान बेपारी या दोन विद्यार्थ्यांच्या पळणाऱ्या पावलांना स्पोर्ट्स बूट, शैक्षणिक साहित्य, स्कूल बॅग अशी मदत केली. पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीच्या संतोष रांजगणे, जानकी मोकाशी, विष्णुपंत पाटील, विकास चौगले, सचिन घाडगे, किशोर तावडे, विनायक सुतार, कांचन चौगले या सर्व दिव्यांगांनी कोरगावकर हायस्कूलपासून आपल्या मदतीच्या कार्याचा श्री गणेशा केला. हे सर्व दिव्यांग राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. यापैकी टेबल टेनिसमध्ये विकास चौगले, ॲथलेटिक्स सुप्रिया तावडे, तलवारबाजी जानकी मोकाशी, व्हीलचेअर क्रिकेटमध्ये संतोष रांजगणे यांनी भारताचं नाव क्रीडा प्रकारात जागतिक पातळीवर नेलं आहे. या सर्वांना पॅरा ऑलिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष देवदत्त माने, पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक विष्णुपंत पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. या दिव्यांग खेळाडूंनी धावणाऱ्या पायांना भेटवस्तूंना अधिक वेग दिल्याचं मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी सांगितलं. पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीच्या अभंग कार्याचं कौतुक केलं. मदतीनं आमची जबाबदारी वाढली असून त्यासाठी कठोर मेहनत घेतली जाईल असं आश्वासन दिलं. पर्यवेक्षिका सुरेखा पोवार यांनी आभार मानले.